माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
एक लाख रुपये मानधन द्या असं म्हणत सोलापुरातील डॉक्टरांचे आंदोलन सुरू झाले असून यामध्ये दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार येथील निवासी डॉक्टरांना एक लाखापेक्षा जास्त मानधन आहे. त्याचप्रमाणे राज्यातील निवासी डॉक्टरांना देखील एक लाख रुपये मानधन द्या या प्रमुख मागण्यांसह इतर मागण्यांसाठी निवासी डॉक्टरांचे आंदोलन सुरू झाले आहे. आज शुक्रवारी सकाळी बी ब्लॉक समोर सगळे निवासी डॉक्टर एकत्र जमा झाले व तसेच आपल्या मागण्या देखील मांडल्या. संघटनेकडून काही दिवसापूर्वीच आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. त्यानंतर प्रशासनाकडून पुढील दहा दिवसात सगळ्या मागण्यांवर सकारात्मक विचार होईल असं आश्वासन देण्यात आले होते. पण अद्यापर्यंत त्यावर कोणताही निर्णय न झाल्याने संघटनेने आंदोलनाचा पवित्रा हाती घेतला आहे. गुरुवारी सकाळी ओपीडी नियमित सुरू झाली, पण शुक्रवारी मात्र निवासी डॉक्टरांनी रुग्णसेवा थांबवली आहे. पण अत्यावश्यक सेवा सुरूच राहणार असल्याची माहिती संघटनेकडून देण्यात आली आहे. एक लाख रुपये मानधन द्या असं म्हणत त्यांनी आंदोलन सुरू केलं आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.